नमस्कार. Shivraj Bhooshan, लेखक कवी भूषण, सादरीकरण भूषण शानबाग. कवी भूषण यांचं प्रास्ताविक आपण पहिल्यांदा ऐकूया. नमस्कार, मी कवी भूषण. तसं बघायचं तर माझ्या सर्व रचना व्रज बोलीमध्ये आहेत, पण तुम्हाला आजकालच्या काळात कदाचित ही बोली समजायला जड जाईल, म्हणून तुम्हाला माहीत असलेल्या मराठीत मी माझी जीवन कहाणी सांगतो. तसं बघायचं तर माझा जन्म त्रिविक्रमपूरला झाला. यमुना नदीच्या काठी कानपूर जिल्ह्यात त्रिविक्रमपूर गाव आहे, ते माझं जन्मस्थान. अकबराचा महामंत्री बिरबल तुम्हाला माहीतच असेल. अकबरपूर बिरबल हा कसबा त्रिविक्रमपूरच्या जवळच आहे. त्रिविक्रमपूरमध्ये माझे वडील रत्नाकर त्रिपाठी राहायचे. गोत्र कश्यप, कान्यकुब्ज ब्राह्मण. त्यांना चार पुत्र झाले. चिंतामणी पहिला, दुसरा मी भूषण, तिसरा मोतीराम आणि चौथा नीलकंठ. हा नीलकंठ पुढे जटाशंकर या नावानं प्रसिद्ध झाला. तर मी फारसं शिकलोच नव्हतो. भाऊ कमवत होता आणि मी मजेत राहत होतो. एक दिवस जेवताना माझ्या भावजईजवळ मी मीठ मागितलं. तिचा माझ्यावर खूप राग होता, नुसता बसून खातो म्हणून. तिनं रागा रागात म्हटलं, हो मीठ कमवायची अक्कल नाही, मागायची मात्र आहे. भाऊ अन्न मिळवून आणतोय, तुमची मीठ मिळवण्या इतकी असली तरी एवढी कुवत आहे का? मला राग आला, तोंडचा घास काढून ठेवला. तिला म्हटलं, ठीक आहे, यापुढे मीठ कमावून आणीन तेव्हा इथे जेवायला येईन. निघालो, सरळ वाराणसीला गेलो. मग शारदेची खूप उपासना केली. आठ दहा वर्ष गुरुजींकडे शिकलो. विद्वान ही पदवी प्राप्त करून घेतली. माता सरस्वतीच्या आशीर्वादानं मला चांगलं काव्य करता यायला लागलं. सरस्वती देवी प्रसन्न झाल्यावर मी कुमाऊच्या राजाकडे गेलो. त्याच्या स्तुतीपर काव्य ऐकून मी त्याला संतुष्ट केलं. कुमाऊ नरेशानं मला एक लक्ष रुपये बिदागी दिली, पण बिदागी देताना त्याचा अहंकार जागृत झाला. त्यानं म्हटलं, हे कविभूषण, माझ्यासारखा दाता तुला भूतलावर आढळणार नाही. माझा मूळ स्वभाव मानेदार. मला कुमाऊ नरेशाची दर्पोक्ती पटली नाही. मी उत्तर दिलं, हे राजन, असे दाते भूमंडळावर खूप असतील, पण असा याचक तुझ्याकडे आला नसेल जो अहंकारानं बरबटलेल्या लक्ष रुपयांना स्पर्श करणं हा त्याचा अपमान मानतो. ते लक्ष रुपये तिथेच सोडून मी निघून गेलो. यानंतर पुढं मी चित्रकूटचा अधिपती रुद्रराम सोळंकी या हिंदू राजाच्या आश्रयाला राहिलो. तिथेच माझी कवी भूषण अशी ओळख झाली. माझे ज्येष्ठ बंधू चिंतामणी बादशाह औरंगजेबाच्या दरबारात होते. त्यांनी माझी तारीफ औरंगजेबाकडे केली. औरंगजेब हा इस्लामचा कट्टर अभिमानी, पण मोगल दरबारात हिंदी कवी असण्याचा एक परिपाठ होता.
माझे बंधू चिंतामणी हे बादशाह शहाजहानच्या वेळेपासून मोगल दरबारात होते. त्यांच्याच मदतीनं मीही औरंगजेबाच्या दरबारात प्रवेश केला. दिवस जात होते, पण मनाला समाधान नव्हतं. करता करता एक दिवस औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस आला. आग्र्याच्या दरबारात धामधूम उडाली होती. पहिल्यांदा दिवाणे आम मध्ये प्रचंड मोठा दरबार झाला. मग दिवाणे खास मध्ये दरबार भरला. आम्ही सगळे हजर होतो आणि अचानक बातमी आली, दख्खनचा राजा शिवाजी उपस्थित झालेला आहे. शिवाजी याच्याबद्दल मी खूप ऐकलं होतं. कितीतरी वेळा औरंगजेबाचं मुलूक लुटणं, आदिलशहाला जेरीला आणणं, औरंगजेब ज्याच्या तडाख्यातून मरता मरता वाचला अशा अफजल खानाला पोट फाडून मारणं, औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खानाच्या राहत्या जागेत घुसून त्याची बोटं तोडणं आणि औरंगजेबाची सुरत लुटून फस्त करणं असे अनेक पराक्रम या शिवाजीच्या नावावर जमा होते. शिवाजीला बघण्याची उत्सुकता सगळ्यांनाच होती आणि शिवाजी हजर झाला. माझ्या अपेक्षेप्रमाणे उंचापुरा रुंद धिप्पाड अजिबात नव्हता. खरं बघायचं तर जरा उंचीला कमीच. पण त्या दिवशी औरंगजेबाच्या दरबारात मी पहिला तेजस्वी पुरुष पाहिला. समोर असलेले सगळे लाळ घोटे सरदार माना खाली घालून उभे होते आणि शिवाजी दरबारात कडाडला, तुम्हारा बादशाह दुनियादारी भी नहीं समजता. काटा आला अंगावर. औरंगजेबाच्या तोंडावर त्याच्या दरबारात उभं राहून हे बोलायची हिंमत करणारा पुरुष श्रेष्ठ मी पाहिला होता. प्रत्यक्षात त्यांची माझी भेट अशी तर झाली नाही, लांबून मी त्याला पाहिलेलं इतकंच. पण शिवाजीच्या वागणुकीनं मी दिपून गेलो. बादशाहच्या तोंडावर निर्धास्तपणे काहीही बोलायची हिंमत आणखी कोणाचीच नव्हती. औरंगजेबाच्या तोंडावर त्याचा अपमान करणारा पुरुष आजवर लाल किल्ल्यानं पाहिला नव्हता. शिवाजी निघून गेला. औरंगजेबानं त्याच्यावर पाच हजारांचा पहारा बसवला. किती भीती औरंगजेबाच्या मनात आहे हे आम्हाला कळत होतं. एका माणसाला अडकवून ठेवायला पाच हजार तोफा बंदुका, सिद्धी फुलाद खानासारख्या क्रूर कर्म्याच्या तावडीत दिलेला कैदी, आणि दोन तीन महिन्यात हा पाच हजारांच्या पहाऱ्यातून पळून गेला मुलासकट. काय सांगावी त्याची थोरवी. चाट पडलो आम्ही सगळेच. तो निघून गेला, आपल्या राज्यात पोहोचला, पण माझ्या मनातून मात्र शिवाजी हलत नव्हता. एक दिवस औरंगजेबानं दरबारात सर्व कवींना प्रश्न केला, तुम्ही दरवेळी माझी प्रशंसा करता, पण माझ्या ठिकाणी काही दोष नाहीत का? माझ्या दोषांचं सत्य निवेदन करणार तुमच्यात कोणी आहे काय? सगळेच चपापले. बादशाच्या तोंडावर त्याचे दोष सांगायचे आणि कपटी औरंगजेबाच्या मनातले दोष आज का जाणून घ्यायचे? सारेच स्तब्ध होते.
अचानक माझ्या मनात तरळून गेला तो बाणेदार शिवाजी. मी उभा राहिलो. म्हटलं, हे बादशाह, ईश्वराची स्तुती केली तर ईश्वर प्रसन्न होतो, मग मनुष्य का होणार नाही? त्याचबरोबर मनुष्य आहे म्हणजे त्यात दोषही आहेतच. आम्ही कवी मोठ्यांचा मोठेपणा मांडत असतो, त्याचं न्यून मात्र झाकून ठेवतो. पण आपला आपला हुकूमच झालाय म्हणून मला उठावं लागलं. दोष सांगणारे पुष्कळ सापडतील, पण ऐकून घेणारा मर्द नसतो कुठेच. आपण आपले दोष ऐकायला तयार असाल तर मी सांगायला तयार आहे. बादशाहनं माझ्याकडे पाहिलं. ठीक आहे, सांग माझे दोष, बादशाह म्हणाले. पण मी म्हटलं, हे बादशाह, मी आपले दोष सांगायला तयार आहे, पण ऐकायची आपली तयारी आहे का? यावर माझा विश्वास नाही. त्यासाठी मला आपलं लेखी अभयपत्र हवंय आणि त्याच्यावर दरबारातील नामचीन रजपूतांची ग्वाही. उत्सुकतेच्या भरात बादशाहनं तिथल्या तिथं अभयपत्र लिहून दिलं. त्यावर राजा जसवंत सिंग, राणा राज सिंग आणि इतर काही रजपूत सरदारांची ग्वाही दिली आणि ते पत्र माझ्या हातात दिलं आणि म्हणाले, सांग. मी सुरुवात केली. किबले की ठौर बाप बादशाह शाह जहां ताको कैद कियो मानो मक्के आग लगाई है. बड़ो भाई दारा वाको पाक के कैद कियो मेहरू नाही माको जायो सगो भाई है. बंधु तो मुराद बख्श बात चूक करीबे को बीचले कुराण खुदा की कसम खाई है. भूषण कवी कहे सुनो नवरंग जेब एते काम किन्हे तेऊ पातशाही पाई है. हा, हे बादशाह, तू अत्यंत पापी आहेस. स्वतःच्या बापाला शहाजहान बादशाला तू कैद केलंस. मक्का मदिनेला आग लावण्याप्रमाणे दुष्कृत्य आहे. दाराला कैद केलंस, पण तुझ्या मनात कधी त्याच्याबद्दल दया उपजली नाही की हा माझा सख्खा भाऊ आहे. पवित्र कुराणाची खोटी शपथ घेतलीस आणि मुरादला फसवलंस. काय म्हणाला होतास मुरादला? तुला गादीवर बसवून मी फकीर होईन, आणि मग प्रत्यक्षात मारलंस तू त्याला. एवढी पापं केलीस तेव्हा तुला बादशाही मिळाली. बादशाच्या भुवया रागानं चढल्या होत्या, कपाळावर आठ्या पडल्या होत्या. पण आज मी खरं बोलल्याशिवाय राहणार नव्हतो. मेलो तरी बेहत्तर. डोक्यात तो तेजस्वी राजा होता. औरंगजेबासारख्या बलाढ्य बादशाला भीक न घालणारा राजा शिवाजी. तो थोर राजा होता, त्याच्या पुढे मी क्षुद्र गरीब ब्राह्मण होतो. त्याच्या पासंगालाही मी पुरणार नव्हतो, पण त्याच्या मार्गानं जाऊन या क्रूर कर्म्याला आज मी सुद्धा त्याची जागा दाखवून देणार होतो. तेवढाच माझा खारीचा वाटा. मी पुढे सांगितलं, रोज सकाळी जपमाळ घेऊन प्रार्थनेचं ढोंग करतोस, पण तू मूर्तिमंत कपट आहेस. किती नातेवाईकांना, लहान मुलांना तू हत्तीच्या पायी दिलंस आणि डोकी उडवलीस. यांची नावं सांगायला लागलो तर वेळ पुरणार नाही. शेकडो उंदीर खाऊन तपश्चर्या करणाऱ्या मांजरीसारखा तू बसलायस, एकदम खोटारडायस.
तुझे अधिकारी भ्रष्ट आणि लाचखाऊ आहेत. बादशाह भडकला. सिंहासनावरून उठून उभा राहिला आणि माझा शिरच्छेद करण्याची त्यांना आज्ञा दिली. पण हा प्रकार पाहताच ग्वाही देणाऱ्या अमीर उमरावांनी आणि रजपूत सरदारांनी मध्यस्थी केली. मला राज्याबाहेर घालवून द्यावं, पण मला अभय दिलेलं असल्यामुळे मला जीवानिशी मारू नये अशी विनंती त्यांनी बादशाला केल्यावर माझ्या शिरच्छेदाचा प्रसंग टळला. पण मला ताबडतोब राज्याबाहेर चालतं व्हायचा बादशाचा हुकूम झाला. बादशाही दरबारातली सुखाची नोकरी गेली, पण मला त्याची खंत नव्हती. एक अभिमान होता, एक ताठा होता, एक जाणीव होती अन्यायाविरुद्ध खंबीरपणे उभं राहिल्याची. बलाढ्य क्रूर यवनी बादशाला एक गरीब ब्राह्मण कवी सुद्धा त्याची जागा दाखवून देऊ शकतो हे आज जगाला समजून आलं होतं. लेखणी तलवारीपेक्षा श्रेष्ठ असते याचा पुरावा मिळाला होता. आणि हे मी कोणामुळे करू शकलो होतो? केवळ त्या राजा शिवाजीच्या एका खूप दुरून झालेल्या दर्शनामुळे. बादशानं घालवून गेल्यानंतर मी माझी केसर घोडी घेतली आणि निघालो. सरळ निघालो रायगडाच्या दिशेनं, शिवाजी महाराजांकडे यायला. मजल दरमजल करत मी रायगडाला येऊन पोहोचलो. तिथे एका देवळात रायगडाच्या पायथ्याशी मी रात्रीच्या विश्रांतीसाठी थांबलो. तिथे पूजेसाठी एक सरदार आला होता. त्यांनी माझ्या आगमनाचं कारण विचारलं. मी माझं सारं वृत्त ऐकवलं. दरबारात प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला शिवछत्रपतींवरील काही कविता ऐकवावी हे त्यांनी सुचवलं. मी त्यांच्या समोर काव्य वाचन करून दाखवलं. त्यांनी माझी प्रशंसा केली. एक कवन संपलं की आणखी म्हणा सांगायचे. वेगवेगळी कवन मी त्यांना ऐकवली. अठरा कविता त्यांनी ऐकवल्या. शेवटी माझा कंठ सुजून गेला. त्यांनी मला पुन्हा आणखी ऐकव म्हटलं, पण माझा कंठ सुजला असल्यामुळे मी त्यांना सांगितलं, आज नको, प्रवासानं थकलोय, कंठही सुजलाय, पुन्हा भेटू तेव्हा ऐकवीन. तेव्हा त्यांनी मला सांगितलं, तू ज्यांना भेटायला आलायस तोच मी शिवाजी. आग्र्याच्या दरबारात लांबून बघितल्यामुळे मी शिवाजीला ओळखलं नव्हतं. शिवराय म्हणाले, कविराज, आम्ही मनात निश्चय केला होता, आपण जितक्या कविता ऐकवाल तितक्या लक्ष सुवर्ण मुद्रा, तितके हत्ती आणि तितकी गावं आपल्याला इनाम द्यावी. आपला योग इतकाच होता. आपल्याला अठरा लक्ष रुपये, अठरा हत्ती आणि अठरा गावं आम्ही इनाम देतो आहोत. आमची अशी इच्छा आहे की आपण आमच्या दरबारचे राज्यकवी म्हणून राहावं. मी त्यांची नेमणूक स्वीकारली. शिवा बावनी आणि Shivraj Bhooshan हे दोन ग्रंथ मी शिवरायांवर लिहिले. राज्याभिषेक झाला. त्यानंतर मी काही दिवस महाराष्ट्रात राहिलो. महाराष्ट्रातील जागोजागी मला शिवरायांची पदचिन्ह आढळत गेली. शिवरायांचे साथी, त्यांच्या माताजी जिजाऊ मासाहेब, त्यांच्या राणी सोयराबाईजी, याचबरोबर इतर अनेक सैनिक साथी यांच्याशी माझी गाठ पडली. त्यांची मनोगत मी ऐकून घेतली. शिवरायांच्या किल्ल्यावरही मी भेटी दिल्या. सईबाई राणी साहेबांच्या समाधीसमोर गेलो आणि जणू काही त्याच माझ्याशी बोलू लागल्या. सर्वांनी आपापली कहाणी मला सांगितली. तीच कहाणी मी इथे वर्णन केली आहे. गोड मानून घ्याल अशी आशा आहे. आपला विनम्र Kavi Bhushan.
ही गोष्ट इथेच संपली आहे. धन्यवाद. पण यापुढे ऐका मासाहेब जिजाऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. मासाहेब जिजाऊ, मी जिजा या नावानं त्यांचं आत्मवृत्त जे त्यांनी मला सांगितलं त्याचे तीस व्हिडिओ यानंतर मालिकेत प्रसिद्ध होतील. त्यानंतर आपण पुढे जाऊ सईबाई राणी साहेबांकडे आणि त्यानंतर आणखी काही छत्रपती शिवरायांच्या साथीदारांकडे. धन्यवाद.